उच्च शिक्षण किंवा परदेश गमन जर असेल तर जाता येणार की नाही किंवा उच्च शिक्षण होणार की नाही, हे योग असतात ते पत्रिकेमधून समजतात का?
हे उच्च शिक्षणाचा योग आहे की नाही, परदेश गमन होईल की नाही, हे पत्रिकेत शंभर टक्के कळतं. म्हणजे मी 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 तर बघून सांगतो की आजपर्यंत मला ते prediction चुकलेलं नाही. अजून लक्षात घ्या, तुम्ही परदेश गमनाचा योग आहे की नाही, भले तुम्ही दहावी नापास असाल, अकरावी बारावी किंवा बी कॉम कॉमर्स झाला असेल, तुम्हाला इंग्रजीचं ए बी सी डी जरी येत नसेल आणि जर पत्रिकेत तुम्हाला दिसलं तर हे पत्रिकाचा माणूस आउट ऑफ इंडिया सेटल होणार आहे. असे पण माझे अनेक क्लायंट ऑल ओव्हर वर्ल्ड इकडे तिकडे बसले. त्यांना ऑलरेडी मी सांगितलं होतं की तुम्ही या देशात राहणार नाही. मग देशाच्या बाहेर जाण्यासाठी तुमचं खूप मोठं क्वालिफिकेशन असायला पाहिजे असं ॲब्सोल्युटली नाही आहे. शिक्षणाच्या पॉईंट ऑफ मी सांगू शकतो, परमनंट होणार आहे, परत येणार आहे ते पण सांगू शकतो. आणि कोणाला इच्छा आहे, मनात वाटतं की मी जाणारच आहे, ते होणार आहे की नाही ते पण सांगतो. तर यासाठी प्रत्यक्ष भेटल्याशिवाय, पत्रिका बघितल्याशिवाय काय कळणार नाही.